शुभ सकाळ मंडळीनो. मस्त कोकणातली सकाळ अनुभवतोय. नारळाची झाडं आणि मस्त कौलारू घरातून मस्तपैकी एक चुलीचा धूर येताना हे अनुभव हा अनुभव फक्त गावाकडेच घेता येतो, बाकी कुठे नाही. चुलीचा धूर. चला चला तर पुढे मग. हे बघा, ते गणपती गेले नाही घरातून, तर चालू झालं पॅकिंगची तयारी. हे बघ.
आता गणपती बाप्पा गेले, मग आता ते राहून काय करायचं?
हा मग अरे थांब जरा, अजून गणपतीच्या हे पण नाही झालं. बॅग पॅक करायला घेतली नाही.
थोडी लगेच निघणार आहे आता, फक्त बॅगेत ठेवते कपडे.
हां आदर्श, बॅग पॅकिंग करायला घेतली, निघायचं.
निघणार आम्ही पाच तारखेला. हे ना आदर्श, कधी निघणार आपण?
कधी निघणार
पाच तारीखला.
मग? पाच तारखेला.
पाच तारीखला मी आता चालणार नाही.
मी बॅग भरून ठेवते लवकरपर्यंत. ती कोण खाणार चुलीवरची कांदा भजी?
चुलीवरची कांदा भजी.
आयला नशीब आम्ही नाही आणली मग भजी.
वडे केले आम्ही, बटाटे केले, बटाटे भजी, कांदा भजी, आळूवडी, पापड,
हेल्प कोणी केली?
काय करताय सगळे?
वडे.
कांदा भजी
अहो, वडे कसे केले?
वडे आम्ही केले मांड्याला
कसे केले?
स्पेशल.
ते ताट पुसून दे बाबू.
स्पेशल.
कुठचं ताट?
आता अजून झालीच नाही का?
अरे काढायचंय मला.
आता हे लाडू दिसत आहेत हे तर.
काय?
आता त्याचे वडे थापणार लाडूचे.
प्रज्ञा, काढायला घे काहीतरी झालंय.
हा, हे दे लवकर.
थांबशील?
प्रज्ञाचं नेहमी
हे घे.
फास्टचं काम
काय नाही काय चालू असतं.
अरे करपले
हां
करपल्यावर
काढा ना तिथे.
टाक ना ते यात.
त्यात कसं टाक.
अरे काप ते बघ, हे बारीक थोडी कापायचं.
पावड्याला लावून दिला.
कसं भजन?
तुम्ही आता भांडणच नाही लागत कोण कोणत्या मंडळी.
मला बोलतो मोजून आणलंय.
कोणतं भजन म्हणून?
मला देऊन
बोला.
तुझं गो कसं माझं गो कसं, तुझं गो कसं माझं गो कसं, दोघांचा लागला भांडण.
मला पिशवीत घेऊन जातो.
तो सूर असंच असतो.
आता मच्छी घ्यायला
मच्छी मच्छी घ्यायला आलो असं का?
एकदा कधी तर आलेलो ना ही कोणी, एकदा ही कोणी आलेलो ना.
हम्म हम्म.
पाचशे पंच्याहत्तर, पाचशे पंच्याहत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे पंच्याऐंशी, पाचशे पंच्याऐंशी, पाचशे पंच्याऐंशी, पाचशे पाचशे नव्वद, पाचशे पंच्याण्णव, पाचशे पंच्याण्णव, सहाशे रुपये, सहाशे पाच, सहाशे पाच, सहाशे पाच रुपये, सहाशे पाच, सहाशे दहा, सहाशे सहाशे पस्तीस, सहाशे चाळीस, सहाशे पंचेचाळीस, सहाशे पन्नास, सहाशे पंचावन्न, सहाशे पंचावन्न, सहाशे पंचावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे पासष्ट, सहाशे पासष्ट, सहाशे पासष्ट, सहाशे पासष्ट, सहाशे पासष्ट, सहाशे पासष्ट, सहाशे पंच्याण्णव, सहाशे पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे दहा, सातशे दहा रुपये, सातशे दहा रुपये, सातशे दहा रुपये, सातशे दहा.
हे विकणारे येतात का नाही घेणारे? हा, थांब.
ते पाचशे रुपये बोलले ना खेकडे, ते मोठे होते. मग नंतर काय त्याच्या आता आणखी नाही. साडेतीनशे खेकडे घेतले. आता ते पाचशे रुपये घेतले. ते नंतर जाता परत एक त्याला विचारला खेकडे कसे?
होय, सहाशे, सातशे, पंधराशे, सोळाशे सत्तर, सोळाशे ऐंशी, सोळाशे.
बोलते अडीचशे रुपये. त्याच्या आईला फुकट बोललो साडेतीनशे घेतले. म्हणून आता काही करत नाही बहिणी. पंधरा मिनिटं म्हणजे जवळ आहे.
मोठी गाडी आणलास का बारकी आणलास?
बारकी आणली बाईक.
गोट्याची
तुम्ही कधी आले?
तुला मुंबई एकटा आलाय तो.
आम्ही आताच जवळजवळ सात आठ हजारांनी आम्ही.
दादा, मामा, दादा, हे इकडे असं काय बावडले आहेत?
एकदम
पाणी बघ कसला नितळ आहे. हा
पूर्ण काचेसारखं पाणी,
मग इकडे आहेत ना या या असं बावड्या लय आहेत, अडीला पण असं लय आहेत.
खालचं दिसतंय
काय काय बावड्यात ना मामाकडे असं या ज- जमिनीच्या लेवलला तिथं आम्ही पा- पाण्यावर जायचो पहिला, जमिनीच्या लेवलला बावडी येते. हे पण ती चौकोनी आहे.
पूर्ण काचेसारखं पाणी.
तिथं साचले पाणी, आम्ही तिथे आंघोळ करायचो. मुंगूस पण येतो मोठा मुंगूस. अ- इथे कुठे मुंगूस होतो ना दिल तो.
काय मुंगूस खूप आहे.
हा आहे ना. आ- आता एवढा मोठा होता इथं उभा गेलो काय तो?
हा.
तो तो बघ, तो बघ बाहेर गेला. इथून कुठून गेला वाटतं.
होता इथे होता का?
इथून गेला तो माणूस समोर आहे तो मी.
आदर्शला भूक लागले. आदर्श वडा खाणार ना? वडा खा. हा,
वडा.
पोहे नाहीत वाटतं, बनवले नाही.
आता खोलला आहे.
नाश्ता करायला आलोय.
ते पण पुढे.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आज आहे बुधवार. कोकणातली सकाळ. पक्ष्यांचा आवाज येतो एकदम.
प्रज्ञा बघू काय करते, काय करते प्रज्ञा?
हा
मटनला वाटप,
खोबरं खोबरं
हा
चिकनला वाटप.
खोबरा चुलीवरचा खोबरा, चुलीवरचा खोबरा म्हणून सांगा.
चुलीवरचा खोबरा
मटणा मटणासाठी वाटप काढताय.
वाटप.
हा,
ठीक आहे, मी बाहेर काढताय.
आज बुधवार ना, काल गणपती गेले म्हणून आज श्रावणचा महिना संपला, पहिला बुधवार
बुधवार, श्रावणचा पहिला बुधवार.
हां, आमचा गणपती गेला, आम्ही आजपासून चिकन खाणार, मच्छी चिकन, बांगडे आणले आहेत असं सांगा.
संपला. हम्म.
आता बांगडी करणार.
बांगडे आणि चिकन
ते गरम पाणी मला जरा डोक्यात पडतो तुला.
स्मोकी. शिजलं का?
झालं. खोबरंच किती आहे, खोबरंच लाल व्हायला किती वेळ लागतो?
हां बस ना तिथं खाली टेबल घे.
हा नाही, इथं लागते आग पटपट. बसलेली मी, पायाला आग लागते.
ना हाय तीन आहे, चार आहे, पाच आहे.
हम्म. काय बोलतात त्याला?
पोकीमॉन,
आदर्श बोलतो आदर्श.
पोकीमॉन.
हम्म.
बाहेर आतमध्ये
हम्म.
अरे तशी कशी आहे ना बाबा, अरे थांब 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 थांब.
मग घ्या. जोरात किती टाका लागतं ते.
कोकणात ते कोकणकर यांनाच जमणार.
हा
हा.
असं ठोकायचा घेऊ,
आणि
हे असा उचलायचा बारीक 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 होतो बारीक. हां असा असा उचलायचा असा. हां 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 बस बस. हां हां, आता दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी मार, असते म्हणा जोरात जोरात मारलं तर मग आतला नारळ पण जोरात घुसेल असा मार. हां हां, आता बघ.
हम्म.
हां हां हां, अरे वा, शिकली का नाही कोकणी झाली का नाही ती?
निघाला.
हां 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 असं हां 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 बस असं असते असते का असते असं बरोबर आहे.
हम्म.
हां बरोबर. हां जरा ते घुसेल असं ताकदीन मारायचा. आणि आता काढ बघूया.
निघाला.
हां काढ, सोडणं टाक तिथे. हां काढ, काढ तशी. आता ठोका बिकायचा काय नाही, फक्त कोण. हां सोड.
ताकद लाव.
हां हां टाक, सोडणं ते टाक, नारळ इकडे टाक.
हां.
थांब नारळ, थांब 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 थांब. हां नारळ इकडे ते नंतर बघूया, घरी जाऊन पिसे काढूया. काढ टाक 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 टाक, बाकीचं काढत नाही ना. आता
हो, सगळं नाही घालणार मी.
हम्म. एवढे नारळ, एवढे नारळ, एवढे नारळ प्रज्ञा सोलणार आहे.
एक काढ काढ काढ. हां हे बघ.
हा
हां काढ. हां मग आस्ते आस्ते काढ बारीक. हां हां शाबास. हां आता दुसरं काढ, बारीक बारीक घे, बारीक. हां चल.
तुमच्याकडे पण होती ना
हां हां
होती आहे की ती जरा क्रॅक झाली थोडीशी.
दुसरी?
हां हां पण शिकली की नाही, आहे की नाही, ॲक्टिव्ह झाली ना. मग कोकणी झाली ना ती, कोकणी झाली.
पहिली भयानी होती.
हं.
<laughs>
हं, आता बघ, आता ग्लास ती काढ. हां बघ, हां टाक ह्याच्यात, इकडे टाक. हां हां टाक.
दुसरा
हा दुसरा आला. मग मग सगळे नारळ सोडले असतात तिथे. हां, त्या सगळे सोडले असते.
मग
आत्ते मार जोरात म्हणू नको ते नारळ आता फोडशील. लहान लहान काढ पहिली, पहिली लहान काढ, पहिला लहान काढायचा, नंतर मोठा हे निघणार. हा तिकडेच मार, इकडे.
फेमस झालेली मध्ये
हा.
कोणीतरी व्हिडिओ टाकलेला.
आम आमची दोन दुकान आहे.
दोन आहेत का? तिकडे पण आहे का?
आम माझं आमचंच आहे ते नंदेचं आहे. आणि हे आम
अच्छा, हे चुलीवरची भजी <clears throat> कधीपासून चालू केले?
आता झाले आम- मला सात आठ वर्ष.
सात आठ वर्ष झाले.
तिकडे अगोदर होती करायला.
कुठे?
तिकडे ते प- पहिलं दुकान आहे.
हां,
काका मला सुट्ट्या द्या ना.
एक प्लेट भजी वडे
नाही
चाळीस रुपये प्लेट आहे भाजी. हे सकाळपासून तुमचं चालूच असतं का?
सकाळी उसळ मिसळ.
हे आता गणपतीचा सीझन आहे त्यामुळे जास्त.
नाही, नेहमीच.
नेहमीच आहे ना?
गणपतीच्या सीझनला असं ना, मे महिन्यात भरपूर.
आम्ही शोधत शोधत आलो.
हा. वडे किती?
वडे दोन आहे आणि एक प्लेट भजी.
तुम्हाला तीन ना?
हा, तीन द्या. चुलीवरची भजी खायला आलेलो. हे कुठले आहे? हे आज हे बोर्ड आहे, हॉटेल स्वामी, चहा नाश्त्याची सोय, चुलीवरची कांदा भजी स्पेशल, आचरेकर आहेत. असं दुकान आहे. हे काकी भजी तळतात.
पाऊस आला.
हा मालवण मालवण रोड आहे आणि हा आचरा आचराला जाणारा रोड आहे.